वाव, तुम्ही इथे बघू शकता किती लगेचच अशी वडी.
नमस्कार.
मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचन मध्ये स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मकर संक्रांती स्पेशल आज आपण काहीतरी वेगळं बघणार आहोत. तिळगुळ किंवा तिळाची वडी तर आपण याआधी बघितलेलीच आहे. आज आपण बनवणार आहोत तीळ शेंगदाणा गुळाची वडी. चला तर मग बघूयात ही खुसखुशीत अशी तिळगुळ शेंगदाणा वडी कशी करायची ते. तर सगळ्यात आधी आपल्याला कढई जी आहे ती छान अशी गरम करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊयात. तर मी इथे एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सगळं मेजरमेंट मी कपाच्या मेजरमेंट प्रमाणे घेतलेलं आहे. तुम्ही वाटीनी जरी घेतलात मेजरमेंट तरी सुद्धा चालेल. तर आता लो फ्लेमवरती ठेवून आपल्याला हे शेंगा ज्या आहेत त्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला शेंगा छान खमंग खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण शेंगदाणे जे आहेत ते छान असे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर मग आता हे शेंगदाणे आपण काढून घेऊयात. शेंगदाणे काढून आपण थंड व्हायला ठेवलेले आहेत. प्लेटमध्ये ठेवायचे म्हणजे लवकर थंड होतात. तर आता आपण तीळ भाजून घेऊयात. तर मी इथे एक कप तीळ घेतलेले आहेत. एक कप शेंगदाणे सोबतच एक कप तीळ, आणि तीळ जे आहेत ते सुद्धा आपल्याला लो फ्लेमवरतीच छान असे भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम झालेलीच आहे, त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती आपल्याला सारखं असं हलवत मिक्स करत असं तीळ भाजून घ्यायचे आहेत. आधी सुद्धा आपण तिळगुळ लाडू केलेले आहेत, त्यानंतर तिळाची वडी केलेली आहे, तीळ शेंगदाणा वडी केलेली आहे थोडीशी वेगळ्या पद्धतीने. तर त्या रेसिपी जरी तुम्ही अजून बघितल्या नसतील तर धनश्रीज किचन वरती जाऊन तुम्ही त्या रेसिपीज सुद्धा बघू शकता. आणि जर तसंच तुम्ही धनश्रीज किचनला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. छान छान रेसिपीज तुम्हाला पुढे पण बघायला मिळतील. तर साधारण तीन ते चार मिनिटं मी लो फ्लेमवरती तीळ जे आहेत ते पण छान खमंग खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. चला तर मग आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे तीळ जे आहेत ते सुद्धा आपण काढून घेऊया. तर या इथे आपण तीळ शेंगदाणे दोन्हीही छान खमंग खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्हीही चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करायचं आहे. तर इथे शेंगदाणे जे आहेत ते थंड झालेले आहेत. तर आता आपण त्यांचं साल काढून घेणार आहोत. तर आधी असं छान असं चोळून त्याचे साल काढून घ्यायचे. मी तुम्हाला एक एकदम सोपी आणि इझी अशी ट्रिक सांगणार आहे, ज्याच्याने तुम्ही एकदम इझिली हे साल जे आहे ते काढू शकता, ते पण कचरा वगैरे न होता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक अशी खाली डिश ठेवूया. त्या डिशवर आपण ठेवणार आहोत हा झाऱ्या, ज्याच्याने म्हणजे आपण तळल्यावरती जसं हे काढून तो तो झाऱ्या असं तुम्ही घेतलात तर चालेल. आणि आता त्याच्यामध्ये पण आपल्याला थोडंसं साल असे चोळून असे टाकायचं आहे. हे पहा, फक्त शेंगदाणे राहतात आणि साल जे आहे ते असं खाली पडतं डिशमध्ये, म्हणजे घरात कचरा पण होणार नाही आणि नीट शेंगदाणे आणि साल वेगवेगळे होतात. हे पहा, आहे की नाही एकदम भन्नाट ट्रिक. चला तर मग या सगळ्या शेंगदाण्यांचे साल आपण काढून घेऊयात. तर मी इथे सगळ्या शेंगदाण्यांचे साल जे आहेत ते काढून घेतलेले आहेत एकदम इझी वेने. तर आता शेंगदाण्यांचे साल काढून झालेले आहेत, तीळ पण थंड झालेले आहेत. चला आता आपण हे बारीक करून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि सोबतच तीळ टाकून घेऊयात. आणि आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक कसं करायचं आहे तर फक्त मिक्सरचं बटन जे आहे ते बंद चालू बंद चालू करत दोन ते तीन वेळाच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अगदीच जास्त बारीक असं नाही करायचं आहे, कारण की त्याच्याने काय होतं की तेल सुटतं लगेच. तर बंद चालू बंद चालू करत असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण तीळ आणि शेंगदाणे दोन्हीही छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे त्याचं टेक्स्चर बघू शकता. अगदीच पूर्ण बारीक असं नाही करायचं आपल्याला, थोडंसं असं जाड ठेवायचं आहे, म्हणजे वडीमध्ये टेक्स्चर जे आहे ते पण छान येतं आणि त्याला तेल सुद्धा सुटत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता ह्या अशा टेक्स्चरमध्ये आपल्याला हे मिक्सर बंद चालू बंद चालू करत हे छान असं बारीक करून घ्यायचं असतं. कढईमध्ये मी इथे दोन टेबलस्पून तूप टाकून घेतलेलं आहे. तर आता तूप जे आहे ते थोडंसं गरम करून घेऊयात आपण. तूप जे आहे ते थोडंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊयात. तर मी इथे दीड कप गूळ घेतलेला आहे. आपण एक कप शेंगदाणे, एक कप तीळ, त्यासाठी दीड कप गूळ घेतलेला आहे. गूळ जो आहे तो मी इथे चिक्कीचा गूळ घेतलेला नाहीये. तर आता हा गूळ आपल्याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरतीच, गॅसची फ्लेम जी आहे ती लो फ्लेमच ठेवायची. लो फ्लेमवर आता ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे.
तर इथे गूळ जो आहे तो पूर्णपणे असा वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गूळ पूर्ण मेल्ट झाल्यानंतर आपल्याला त्याचा पाक वगैरे काहीही करायचा नाहीये. गूळ मेल्ट झाला की लगेचच आपण यामध्ये टाकणार आहोत शेंगदाणा आणि तीळ. हे बारीक करून जे आपण मिक्सर घेतलेलं आहे ते टाकायचं. गॅसची फ्लेम ही लोच आहे. लो फ्लेमवरती ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे. आणि त्यासोबतच मी इथे टाकतेय वेलची पावडर. शेंगदाणा आणि तीळ बारीक करतानाच त्याच्यामध्ये वेलची टाकली तरीही चालेल किंवा मग वरतून अशी वेलची पूड टाकली तरीही चालेल. तर वेलची पूड पण टाकून झालेली आहे. आता हे पूर्ण मिक्सर सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊयात. वाव, सुगंध तर खूप छान येतोय. संक्रांतीमध्ये सगळ्यांकडे तिळगुळ बनतात, पण तुम्हाला जर का काहीतरी वेगळं कराय-, करायचं असेल किंवा तिळगुळ खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही तीळ शेंगदाणा वडी ट्राय करू शकता. तर हे तर मिक्सर टाकून झाल्यावरती एक मिनिट थोडंसं हे आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. आणि आता लगेचच आपण हे मिक्सर जे आहे ते त्या प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मिक्सर आपण काढून घेऊया. लगेचच ही प्रोसेस करायची आहे कारण की ते मिक्सर नंतर घट्ट होतं, त्यामुळे अगदी लगेचच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणून काय करायचं, त्या ताटाला आधीच तूप लावून सेट करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये मिक्सर टाकलं की आता हे फक्त थोडंसं असं स्प्रेड करूया. असं सगळ्या बाजूंनी इक्वली असं आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण सेट केलं की त्याच्यावरती आपण टाकून घेऊयात तीळ. तर वरतून असे तीळ टाकले की खायला पण खूप छान लागतात आणि दिसायला पण वडी खूप छान आणि मस्त दिसते. तर वरतून हे असे तीळ टाकून घ्यायचे आणि तीळ टाकून झाल्यानंतर मी इथे एका वाटीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्याने आपण परत एकदा सेट करून घेऊया. म्हणजे ते तीळ जे आहेत ते वडीमध्ये छान असे बसतील. आणि तूप लावल्यामुळे एक आपल्या वडीला छान अशी चकाकी येते, तुम्ही बघू शकता शाईन आली आहे मस्त.
तर आपण मिक्सर जे आहे ते छान असं सेट करून ठेवलेलं आहे. आता आपण लगेचच वड्या पाडून घेऊयात. तर तुम्हाला ज्या शेपच्या ज्या साईजच्या वड्या पाडायच्या आहेत त्या तुम्ही पाडू शकता. मी इथे चौकोनीच पाडून घेते. वड्या आपल्याला आधीच पाडायच्या आहेत, कारण नंतर हे मिक्सर थंड झाल्यावरती आपल्याला नीट वड्या पाडता येत नाही. तर आता इथे आपण वड्या पण पाडून घेतलेल्या आहेत आणि किती मस्त अशा दिसत आहेत. सुगंध पण खूप छान असा दरवळतोय आणि खूप छान वड्या झालेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वड्या पाडून झाल्यानंतर अर्ध्या तासासाठी हे मिक्सर असंच ठेवायचं आहे. म्हणजे अर्धा तास वड्या सेट होण्यासाठी लागतोच, नाहीतर वड्या ज्या आहेत त्या नीट निघत नाहीत, म्हणून आपल्याला अर्धा तास हे असंच ठेवायचं आहे. चला तर मग आता अर्ध्या तासानंतर बघूया. तर आता आपण अर्ध्या तासानंतर बघतोय आणि इथे आपल्या वड्या तयार आहेत. चला तर मग एखादी वडी आपण अशी काढून बघूयात. हे पहा, अगदी सहजच अशी वडी निघते आणि वडी पण किती छान आणि मस्त अशी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. वाव, तुम्ही एक वडी काढलीत की मग बाकीच्या पण वड्या काढायला एकदम इझी असं आहे. चमच्याने सुद्धा तुम्ही वड्या काढू शकता अशा पद्धतीने. हे पहा, अगदी लगेचच निघतात. किती छान आणि मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. छान सेट पण झालेल्या आहेत. चला तर एक वडी आता आपण तोडून बघूयात. वाव, तुम्ही इथे बघू शकता किती लगेचच अशी वडी तुटते. तुम्हाला जर का म्हणजे चावत नसतील चिक्कीच्या गुळाच्या वड्या तर तुम्ही ह्या वड्या नक्की करून बघा. तीळ शेंगदाणा वड्या आहेत त्याच्यामुळे अगदी पौष्टिक अशा सुद्धा आहेत आणि मकर संक्रांतीमध्ये करण्यासाठी एकदम छान आणि इझी वे आहे. तर इथे आपल्या तीळ शेंगदाणा गुळाच्या वड्या तयार आहेत. किती मस्त आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. आपण एक वडी तोडून पण बघितली, किती लगेचच तुटली, एकदम खुसखुशीत अशा या वड्या झालेल्या आहेत. त्यामुळे जर तुम्हाला चिक्कीच्या गुळाच्या जर का कडक वाटत असेल तर या या वड्या तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला मकर संक्रांतीला तिळगुळ शिवाय काहीतरी वेगळं आणि छान असं द्यायचं असेल तर तुम्ही या वड्या नक्कीच ट्राय करू शकता. किती मस्त अशा झालेल्या आहेत आणि चवीला सुद्धा खूप स्वादिष्ट असं झालेल्या आहेत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा या मकर संक्रांतीला. कशा होतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि त्यासोबतच जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. अशाच सुंदर रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतीलच. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.